आणि खरं सांगू का असे हे प्रमुख आहे सानाथ बापू त्यांनी होकार दिलं सांग मराठा आरक्षण हा मुद्दा कधी जाम आहे जास्त बोलत नाही आमच्या गावात सांगलीत कमांडो ट्रेनिंग कॅम्प आहे त्याच्यात प्रवेश वाघात सिंहानी मागावा का वाघ आणि सिंहानी कमांडो ट्रेनिंग कॅम्पमध्ये फी भरून नाही निशुल्क असलं तरीसुद्धा जावं का, का। एखादं ग्लायडिंग सेंटर आहे विमान उडवण्याची कला त्याच्यात गरुडांनी प्रवेश घ्यावा का स्विमिंग क्लब माशानी मलाही स्विमिंग क्लबमध्ये प्रवेश पाहिजे जावं का आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे आरक्षण कुठलं आहे सिंहानी संबंध जंगल आहे उभ्या पृथ्वीवरती असलेल्या सगळ्या सागरात ए बिना अडथळा स्वातंत्र्य आणि क्षमता असलेला मासे आहेत त्यांनी स्विमिंग क्लब पण जायचं नाही गरडाने ग्लायडिंग क्लब पण जायचं नाही कमांडो ट्रेनिंग कॅम्पची अपेक्षा करायची नाही मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल ते येत नाही आहे त्यांच्या लक्षात हे दुर्दैव आहे